नमस्कार मंडळी, आज एक ऑगस्ट वार शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहे श्रावण महिन्यातील दुर्गाअष्टमी. ही दुर्गाअष्टमी माता दुर्गा देवीला समर्पित केली जाते. या दिवशी हिंदू धर्मामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की आपल्या घरात पैसा टिकून राहावा, धनलक्ष्मी आणि भाग्यलक्ष्मी आणि त्याचबरोबर आपल्या लक्ष्मी देवीची सेवा केल्याने धना घरामध्ये धन धान्य यामध्ये बरकत होत असते. मासिक दुर्गाअष्टमी हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे, जो दर महिन्याच्या शुक्ल पक्षातील अष्टमी तिथीला साजरा केला जातो. या दिवशी दुर्गादेवीची उपासना केल्याने सर्व प्रकारच्या संकटातून आपल्याला मुक्तताही मिळत असते आणि घरात सुख, संपत्ती, वैभव, ऐश्वर एवढं वाढते की घरामध्ये पैसा हा कधीच कमी पडत नाही. दुर्गा माता शक्तीची देवी आहे. ती विश्वाची निर्माता, पालनकर्ता आणि सहारक आहे. मासिक दुर्गा अष्टमीच्या दिवशी दुर्गा देवीची पूजा केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते आणि घरातील जी नकारात्मक ऊर्जा आहे ती बाहेर निघून जाते. माता दुर्गा वाईट शक्तीचा नाश करत असते आणि आपले कोणत्याही कामामध्ये रक्षण करत असते. माता दुर्गेच्या भक्तीने सर्व इच्छा, मनोकामना ह्या पूर्ण होत असतात आणि माता दुर्गा आपल्याला आत्मविश्वास आणि शक्ती बळ देत असते. म्हणून आपल्याला या दिवशी संध्याकाळी अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. या दिव्यामध्ये अशी एक वस्तू टाकायची आहे. त्याचबरोबर आपल्याला आपल्या कुलदेवतेला अशी एक वस्तू अर्पण करायची आहे, ज्यामुळे आपल्या घराचा उद्धार करणारी आणि आपल्या कुळाचा उद्धार करणारी आणि आपल्या घरामध्ये दुःख, संकट, विघ्न याचा नाश करून देणारी आपली जी कुलदेवी आहे त्याची विधिवत पूजा केली जाते, त्यांचा मानसन्मान केला जातो. एखाद्या मुलगी असेल किंवा स्त्री असेल त्यांचा मानसन्मान करू. या दिवशी एखादी सुवासिनी महिला असेल किंवा एखादी मुलगी असेल तिला भेटवस्तू द्यावी किंवा महिलाला घरामध्ये बोलवून संध्याकाळी हळदी कुंकू, त्याचबरोबर ओटीचे साहित्य, साडी किंवा या दिवशी खणा नारळाने ओटी भरावी किंवा तुम्ही मंदिरामध्ये जाऊन ही ओटी भरू शकता. एक साडी माता दुर्गा देवीला अर्पण करू शकता. त्यामध्ये तांबूल जे आहे ते ठेवायचं आहे, म्हणजे विड्याचं पान ठेवायचं आहे. त्यामध्ये अकरा लवंग आपल्याला ठेवायचे आहे. म्हणून या दिवशी अत्यंत शुभ दिवशी जर तुम्ही हा उपाय केला तर घरात सुख समृद्धी नांदत असते. आपल्या घराची एवढी प्रगती व्हायला लागते की घरामध्ये धनसंपत्ती आणि त्याचबरोबर मुलाची एवढी प्रगती होते की घरामध्ये कधीही पैसा जो आहे हा कमी पडत नाही. तर उपाय कोणत्या वेळेत करायचा आहे, का करायचा आहे, महत्त्व काय आहे आणि दुर्गा अष्टमीचे व्रत कसे धरावे याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री महालक्ष्मी देवे नमः हा मंत्र लिहायला विसरू नका. तर पहा, दिवा आपल्याला कशासाठी लावायचा आहे? तर पहा, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी टिकून राहावी, धन ऐश्वर धनसंपत्तीमध्ये वाढ व्हावी आणि घरामध्ये पतीची, मुलाची, घराची इतकी प्रगती व्हावी की घरामध्ये पैसा जो आहे हा कधीच कमी पडणार नाही. घरामध्ये आजारपण नावालाही उरणार नाही. घरातील सदस्याची आणि घरातील मोठे सदस्य आहे त्यांचा एकोपा तयार राहील. घरामध्ये मानसिक संतुलन ज्याचं बिघडलेलं आहे तर कोणत्याही कामामध्ये यश लागत नसेल किंवा कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल तर प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. कारण दुर्गा अष्टमीच्या दिवशी आपल्या कुलदेवतेची जर पूजा केली तर आपली जी कुलदेवी आहे ती आपल्या जीवनातील दुःखाचा, विघ्नाचा व संकटाचा नाश करत असते. आपल्या कुलदेवतेची व दुर्गा देवीची जर तुम्ही पूजा केली तर या दिवशी शुक्रवारच्या दिवशी जर व्रत करत असाल तर कोणी उपास सेवा करत असाल तर श्रावण महिन्यात आपल्या दुर्गा देवीची, कुलदेवतेची आणि भगवान शिवांची जर तुम्ही एकत्रित पूजा केली तर तिन्ही देवाचा आशीर्वाद जो आहे, तिन्ही दुर्गादेवी आणि शिवांचा आशीर्वाद जो आहे हा कायमस्वरूपी आपल्यावर राहत असतो. दुर्गाअष्टमी आपल्या कुळाचं रक्षण करणारी आणि कुलदेवीची जी सेवा जी आपण करत असतो तेव्हा मनातील सर्व इच्छित मनोकामना ह्या लवकरात लवकर पूर्ण होत असतात. दुर्गाअष्टमी ही आपल्या पार्वती माता आणि आपली जी दुर्गादेवी आणि कुलदेवी आहे तुळजापूरची आहे यांना समर्पित हा दिवस केला जातो. या दिवशी आपल्या मुलांचे रक्षण व पतीच्या कोणत्याही कामामध्ये यशप्राप्ती आणून देणारी दुर्गादेवीची उपासना सेवा आज केली जाते. त्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुदोष असेल, शुक्र किंवा शनिदोष असेल किंवा साडेसाती चालू असेल ती दूर होत असते. आपल्या जीवनामध्ये दुःख, दारिद्र्य, कर्ज किंवा कोणत्याही कामामध्ये मन लागत नसेल तर प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. तर उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, दिवा कुठे लावायचा आहे, तर चला तर जाणून घेऊया. आता दुर्गा अष्टमीचं महत्त्व असं आहे की मासिक दुर्गा अष्टमी ही देवी दुर्गा देवीचा आशीर्वाद घेण्यासाठी एक उत्तम संधी आहे. या दिवशी दुर्गा मातेची उपासना केल्याने सर्व प्रकारचे संकट, विघ्न, त्रास दूर होत असतो आणि आपल्या मनामध्ये एक सकारात्मकता तयार होत असते. म्हणून या दिवशी आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून व घरामध्ये तुळशीच्या पाने गंगाजल शिंपडून आपले घर पवित्र बनवायचं आहे. गोमूत्र आणि गंगाजल एकत्र करून तुळशीच्या पाण्याने आपलं घर जे आहे ते पवित्र करून घ्यायचं आहे, ज्यामुळे घरात कोणतीही नकारात्मक ऊर्जा टिकत नाही. त्याचबरोबर आपल्या पूजेमध्ये दुर्गा पूजेचे धार्मिक महत्त्व आहे. हा सण आपल्याला असं शिकवतो की चांगल्याचा नेहमी वाईटावर विजय होतो. दुर्गापूजा हा शक्तीच्या उपासनेचा सण म्हणून ओळखला जातो. माता दुर्गा ही आदिशक्ती म्हटली जाते. दुर्गापूजा हे वाईटावर चांगल्याचे विजयाचे प्रतीक म्हणून ओळखले जाते. म्हणून या दिवशी आपल्याला सर्वात प्रथम माता दुर्गादेवी असेल किंवा तुमची कुलदेवी असेल तर सर्वात प्रथम आपल्याला एक तांब्याचं ताट घ्यायचं आहे.
माता लक्ष्मीची किंवा दुर्गा देवीची किंवा आपल्या कुलदेवतेची मूर्ती त्यामध्ये ठेवायची आहे. त्यांना हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. त्यानंतर जल अभिषेक करायचा आहे. पंचामृत असेल किंवा तुमच्याकडे पाणी असेल, दह्याने, दुधाने, पंचामृताने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करता वेळेस आपल्याला नव्याण्णव मंत्र म्हणायचा आहे किंवा तुम्ही दुर्गा चालिसाचं पठण करू शकता किंवा तुम्ही तुमच्या कुलदेवतेचा जो मंत्र आहे तो म्हणू शकता. आणि त्यानंतर जल अभिषेक झाल्यानंतर आपल्याला जी कुलदेवतेची मूर्ती आहे तर ती एका प्लेटमध्ये आपल्याला ठेवायची आहे. प्लेटला आपल्याला सर्वात प्रथम हळदी कुंकाच्या साहाय्याने किंवा कुंकू भिजवायचा आहे. तर कुंकाच्या साहाय्याने आपल्याला या प्लेटवर स्वस्तिक हे काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर या प्लेटवर दुर्गादेवीची मूर्ती आपल्याला ठेवायची आहे. मूर्ती ठेवल्यानंतर सर्वात प्रथम आपल्याला देवीला हळदी कुंकू लावायचं आहे, गुलाबाचे फूल अर्पण करायचे आहे, चुनरी अर्पण करायची आहे, शृंगाराच्या वस्तू अर्पण करायच्या आहे आणि त्यानंतर कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन करत असताना आपल्याला दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पठण पूर्ण करायचं आहे. एक पाठ करावा किंवा या दिवशी श्रीसुक्ताचे सोळा वेळा पठण करावे. दोन्हीतून एक सेवा आपल्याला या दिवशी करायची आहे. तर पहा, एक शुद्ध तुपाचा दिवा या अगोदर आपल्याला लावायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटवर आपल्याला सेंधव मीठच इथे वापरायचं आहे, कारण सेंधव मिठाने घरातील नकारात्मक ऊर्जा जी आहे ती नष्ट होत असते आणि आपल्या जीवनामध्ये जे शत्रू आहेत त्या शत्रूचा नाश होत असतो. प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळत असते. कोणत्याही समस्या ज्या आहेत त्या येत असेल तर त्या समस्या दूर होतात आणि प्रत्येक कामामध्ये यश मिळत असते. म्हणून आपल्याला इथं सेंधव नि नमक जे आहे किंवा सेंधव मीठ जे आहे तेच घ्यायचं आहे एका प्लेटमध्ये आणि त्यावर आपल्याला शुद्ध निरांजनी किंवा आपल्याकडे जर मातीची पंती असेल तर ती लावायची आहे. त्यामध्ये दोन वाती टाकायच्या आहेत. या वातीला आपल्याला जिथे आपण वात पेटवणार आहोत तिथे आपल्याला समोरच्या टोकाला चिमूटभर हळद लावायची आहे आणि चिमूटभर हळद जी आहे ती आपल्याला या दिव्यामध्ये टाकायची आहे. जर तुमच्याकडे कवडी असेल तर पाच कवड्या या पूजेमध्ये वापरायच्या आहे. त्याचबरोबर कमळगट्ट्याची माळसुद्धा इथे आपल्याला घ्यायची आहे आणि माता लक्ष्मीला अर्पण करायचे आहे. श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावर अर्पण करावे किंवा माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर त्यासमोर तुम्ही अर्पण करू शकता. माता लक्ष्मीला आपल्याला म्हणजे दुर्गा देवीला किंवा आपल्या कुलदेवतेला गुलाबाचे फूल अर्पण करावे, कारण गुलाबाचे फूल त्याचबरोबर गुलाबजल असेल किंवा गुलाब अत्तर असेल हे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मीला कमळगट्ट्याची माळ असेल किंवा जे ब्रह्मकमळाचं फूल असेल ते अर्पण करायचं आहे. आणि अशा पद्धतीने पूजा करून या दिवशी दुर्गा चालिसाचं पाठ करणे अत्यंत फलदायी म्हटलं जाते. ओम देवी ही सर्व शक्तिमान शक्तीच्या रूपातील एक संस्था आहे. तर पहा, कुंकुमार्चन का केले जाते? दुर्गाष्टमीच्या दिवशी कुंकुमार्चन करणे म्हणजे देवीला प्रसन्न करण्याचा एक महत्त्वाचा भाग आहे. कुंकुमार्चन म्हणजे देवीच्या विविध नावाचा जप करत तिच्या चरणी कुंकू अर्पण करणे. यामुळे देवीची कृपा आणि आपल्या घरात संकट जे आहे ते दूर होत असते आणि घरात पैसा जो आहे तो येऊ लागतो. कुंकुमार्चन हे देवीला अत्यंत प्रिय असणारी सेवा आहे. दुर्गा अष्टमीला कुंकुमार्चन केल्याने देवी प्रसन्न होऊन भक्ताच्या इच्छा मनोकामनाही पूर्ण करत असते. कुंकू हे लाल रंगाचे असून ते देवीच्या शक्ती आणि सौंदर्याचं प्रतीक म्हणून ओळखलं जाते. कुंकुमार्चन केल्याने देवीच्या या दोन्ही तत्वाचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. नवरात्रामध्ये दुर्गा देवीच्या वेगवेगळ्या रूपांची पूजा केली जाते, म्हणून दुर्गा अष्टमीच्या दिवशी कुंकुमार्चन केल्याने विशेषतः देवी दुर्गा प्रसन्न होत असते आणि भक्तांच्या इच्छित मनोकामना ह्या लवकरात लवकर पूर्ण होत असते. दुर्गा अष्टमीला कुंकुमार्चन केल्याने घरात सुख, संपत्ती, समृद्धी आणि वैभव आनंद येत असतो. म्हणून या दिवशी आपल्याला आवर्जून देवीचे स्तोत्र किंवा सहस्त्रनामाचे पठण करावे आणि दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पूर्ण पाठ करावा किंवा या दिवशी श्रीसुक्ताचे सोळा वेळा पठण करावे. जी सेवा तुम्हाला या दिवशी जमत असेल ती सेवा आवर्जून करावी. आणि कुंकुमार्चन करत असताना आपल्याला अकरा लवंग जे आहे ते माता दुर्गा देवीला अर्पण करायचे आहे. फूल जे आहे ते माता दुर्गा देवीकडे यायला हवे आणि देठ जे आहे ते आपल्याकडे यायला हवे. अशा पद्धतीने या दिवशी शुद्ध तुपाचा दिवा लावून अखंड दिवा लावायचा आहे आणि ही सेवा आवर्जून करायची आहे, ज्यामुळे माता दुर्गा देवीचा आणि आपल्या कुलदेवतेचा पूजा जी आहे ती केल्याने घरात अष्टलक्ष्मी वास करत असते. नव दुर्गा देवीच्या रूपांची पूजा केल्याने आपल्या घरात नवही लक्ष्मी जे आहे त्या घरामध्ये व्यवहार करत असतात, आपल्या घरात पैसा आणून देतात आणि आपल्या घरामध्ये आपल्या घरात दुःख संकट वाटायला येत नाही. म्हणून हा उपाय करून पहा. श्री स्वामी समर्थ.